नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9 वर्षे मुलीसाठी फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची हे पाहणार आहोत. संक्रान्ति स्पेशल आपला हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर याकरता फॅब्रिक इथे मी साधारण 2 मीटर फॅब्रिक घेतलेला आहे, पण या कापडाचा जो पन्ना आहे तो मोठा आहे आणि अस्तर देखील इथे साधारण 2 ते 2.5 मीटर घेतलेला आहे. 2.5 मीटर अस्तर तुम्हाला या साईजमध्ये लागेल. सुरुवातीला टॉप पार्टची कटिंग करायची आहे फ्रॉकच्या, तर याकरता 14.5 इंचावरती मी मार्किंग करणार आहे. फॅब्रिक 4 फोल्डमध्ये आहे, माझ्याकडची बाजू बंद आणि समोरची बाजू ओपन आहे. त्यानंतर आता शोल्डरसाठी मी इथे 5.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. त्यानंतर तिथूनच खाली आपल्याला आमोलसाठी मार्क करायचा आहे. माझ्याकडची जी बाजू आहे ती बंद आहे, त्या बाजूने आपण गळ्याची मार्किंग करणार आहोत. त्याचबरोबर इथे तुम्हाला चेस्टचा 4th part घ्यायचा आहे, जिथे आमहोल लाईन जी संपते आपली तिथे. तर चेस्टसाठी मी 8 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, प्लस 1.5 इंच इथे मार्जिन मी घेतलेली आहे. संक्रान्ति स्पेशल अजूनही आपले व्हिडिओ येणार आहेत, तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. 7.5 इंचावरती वेस्टसाठी मार्किंग केलं, 1.5 इंच यामध्ये देखील मार्जिन घेतलेली आहे आपण. त्याचबरोबर फ्रंट आमहोलसाठी 1 इंच आणि बॅक आमहोलसाठी 1.5 इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर इथे अशा पद्धतीने सेंटर घ्यायचा आहे आणि इथे कर्व स्केल घेऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला खणाच्या साडीचा जो आहे तो अपलोड होणार आहे. त्याचबरोबर अजूनही तुम्हाला जर वेगवेगळे व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर इन्स्टाला देखील तुम्ही फोटो शेअर करू शकता. 2.75 इंच गळा रुंदी 2.75 इंच घेतली. त्यानंतर इथे 4.5 इंचावरती गळ्याची खोली घेतलेली आहे. चौकोन इथे आखून घ्यायचा आहे. अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचे आहेत आमहोल साईडला. आणि त्याचबरोबर मागचा गळा जो आहे तो आपण इथे साधारण 3 ते 3.5 इंच डीप ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता. पुढचा जो गळा आहे तिथे मी चौकोनी ठेवलेला आहे या फ्रॉकमध्ये. तुम्ही गोल गळा किंवा पान गळा देखील ठेवू शकता. मागच्या गळ्यासाठी गोलाकार देऊन घ्यायचा आहे. संक्रान्ति स्पेशल आपण दरवेळी काय करतो की खण खण असे आपल्याकडे फ्रॉक खूप सारे असतात, पण यावेळी खण फ्रॉक न कट करता मी वेगळ्या फॅब्रिकमधून हा फ्रॉक कट केलेला आहे, जो की तुम्ही इतर वेळी देखील घालू शकता. दोन्ही पार्ट्सची कटिंग करून सेपरेट करून घेतलेले आहेत. मेन फॅब्रिक आता कट करायचा आहे. तर इथे तुम्हाला पहिल्यांदा मी मेन फॅब्रिक दाखवते की याची उंची किती आहे ते. आपल्याकडे जे मेन फॅब्रिक आहे त्याची टोटल उंची किंवा पन्हा जो म्हणू शकतो तो 50 इंचाचा पन्हा आहे, म्हणजे मोठा पन्हा आहे. त्यामुळे सुरुवातीला आता आपल्याला पानांची डिझाईन जी आहे ती व्यवस्थित मेजर बघून घ्यायची आणि फॅब्रिक 4 फोल्डमध्ये ठेवून घ्यायचं. त्यानंतर अशा पद्धतीने त्यावरती आपल्याला अस्तरचं फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे फॅब्रिक फिक्स करून आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायची आहे. इथे लक्षात घ्यायचं की सुरुवातीला टॉप पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला बॉटमचं जे फॅब्रिक आहे त्याची कटिंग करायची आहे. तर 2 मीटर फॅब्रिकमध्ये देखील हा फ्रॉक झालेला आहे, व्यवस्थित छान घेर पण आलेला आहे, कारण की याचा कापडाचा जो पन्ना आहे तो खूप मोठा होता, म्हणजे 50 इंचाचा पन्ना होता. तर दोन्ही टॉप पार्टची कटिंग जी आहे ती मेन फॅब्रिकवर झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सरळ ठेवायचं आहे टॉप पार्टचं फॅब्रिक, मेन फॅब्रिक, आणि त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे आणि पूर्ण फॅब्रिक जे आहे पिनने सिक्युअर करून घ्यायचं. बॉटमसाठी मी फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. आता हे फॅब्रिक पहा, ज्या पद्धतीने पन्ना होता कापडाचा त्या पद्धतीने फोल्ड केलं आहे मी आणि परत एकदा दाखवते की याची उंची 50 इंच आहे, म्हणजे आत्ता हे 50 इंचाचं आहे. तर पुढच्या पार्टसाठी 50 इंचाचा पन्ना आणि मागच्या पार्टसाठी बॉटमच्या 50 इंच पन्ना असा पण फॅब्रिक घेतलं आणि साधारण 24 इंच जे आहे बॉटमची उंची ठेवलेली आहे. म्हणजे फ्रॉकची टोटल उंची आपली बॉटम 24 इंच आणि साधारण 13.5 इंच हा वरचा पार्ट असं घेतलेला आहे आपण. अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे, बॉटमसाठी जे अस्तर लावणार आहोत ते 4 फोल्डमध्ये त्रिकोणाकृती ठेवलेलं आहे आपण इथे अस्तर. त्यावरती आपल्याला जो टॉप पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तिरकस मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला इंचटेप ठेवायचा आणि हा जो कर्व आहे तो आपल्याला तिन्ही बाजूंनी म्हणजे जो पूर्ण कर्व आहे तो सर्व बाजूंनी सारखा येईल असं मार्किंग करायचं. तर या बाजूने 11 इंच येत आहे, तर समोरच्या बाजूने समोरच्या रेषेपर्यंत आपल्याला 11-11 इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे. याने अस्तर जे आहे कुठेही वर खाली होत नाही आणि परफेक्ट मेजरमेंट आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीने मी 11 इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर आता याची उंची किती घ्यायची, तर साधारण हे पहा इथे मी 22 इंच उंची घेतलेली आहे अस्तरची. मेन फॅब्रिकपेक्षा साधारण 2 ते 3 इंच अस्तरची उंची कमी ठेवली तरीही चालतं. तर इथे अस्तर लावून घ्यायचं आहे आपल्याला 22 इंचाचं मार्किंग करून घ्यायची आणि केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायची. आता मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे मी, आपण स्टिचिंग करूयात. मेन फॅब्रिक घेतलं टॉप पार्टचं, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून घेतलं, पिनने सिक्युअर करून घेतलं सर्व फॅब्रिक. आता नेक पार्ट आणि आर्महोल पार्ट आपण स्टिच करून घेणार आहोत. तर हे पहा अशा पद्धतीने नेक पार्ट मी स्टिच करून घेतला. त्यानंतर आता मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. इथे लक्षात घ्या की आपण चौकोनी गळा घेतलेला आहे, त्यामुळे छोटे छोटे कट्स जे आहेत ते गळ्याभोवती लावून घ्यायचेत, म्हणजे कापड सरळ करताना कुठेही कोपरे जे आहेत ते बाहेर निघणार नाहीत आणि व्यवस्थित असा आकार जो आहे गळ्याचा येणार आहे आपला.
फॅब्रिक सरळ करून घेतलं. असंच आपल्याला जो बॅक पार्ट आहे तो देखील रेडी करून घ्यायचा आहे. त्यानंतर टॉप स्टिचेस करून घ्यायचे. आता मी इथे लेस घेतलेली आहे एक, जी आपल्याला शोल्डरच्या बरोबर मध्यात लावून घ्यायची आहे किंवा मधोमध लावून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेणार आहे. अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलं. सेम दुसऱ्या बाजूने देखील मार्किंग करून घ्यायचं. बॅक पार्ट घेतलेला आहे. बॅक पार्ट सेंटरच्या बाजूने ओपन करून घेतला आणि कॉटनच्या स्ट्रीप ज्या आहेत मी इथे लावून घेतलेल्या आहेत. झीप लावण्यासाठी आपण दरवेळी लावतो तशा दोन्ही बाजूंनी या स्ट्रीप लावायच्या आणि त्यावरती टॉप स्टिचेस करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने झीप किंवा चेन जे आहे ते आपल्याला लावून घ्यायची आहे. एक पार्ट आपण ओव्हरलॅप करणार आहोत. लेस लावून घेतलेली आहे, बॅक पार्टमध्ये चेन लावून घेतलेली आहे. चेनचा व्हिडिओ याच्या आधीही अपलोड झालेला आहे. मागे पैठणी फ्रॉकमध्ये आपण डिटेल चेन कशी लावायची हे दाखवलं. त्यानंतर शोल्डर फिटिंग करून घ्यायची. त्यानंतर आता पानांची डिझाईन ही व्यवस्थित प्रॉपर आलेली आहे आपली. बॉटमचा फॅब्रिक घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपलं सर्व प्लेटचं डायरेक्शन एका बाजूने ठेवून आपल्याला व्यवस्थित अशा हे जे फॅब्रिक आहे टॉप पार्टमध्ये अटॅच करायचं आहे. छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या, त्याचबरोबर बॉटम साईड डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. त्याचबरोबर आता हे पहा, अशा पद्धतीने मी बेल्टसाठी फॅब्रिक जे आहे ते घेतलेलं आहे. 5 इंचाचे बेल्ट आपण इथे तयार करणार आहोत. तर मी इथे व्यवस्थित फॅब्रिक जे आहे ते कट करून घेणार आहे. बॅक साईडला टाय करण्यासाठी बेल्ट आपण इथे कट करणार आहोत. फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे आणि 5 इंच रुंदी आहे तर ते आपल्याला सेंटरच्या बाजूने डबल फोल्ड करून घ्यायचे. असे 2 बेल्ट आपण घेतलेले आहेत आणि साधारण इथे लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे बेल्टची, अगदी खूप मोठेही नाही आणि छोटेही नाही. स्लीव्हजसाठी फॅब्रिक घेतलं, 4-4.5 इंच रुंदीचं, सेंटरच्या बाजूने फोल्ड केलं आणि जी बंद बाजू आहे, ओपन बाजू आहे त्या बाजूने मी अशा पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. हे पहा, जी साईड मार्क केलेली आहे ती ओपन बाजू आहे. आता त्यानंतर फॅब्रिक उलटं ठेवलेलं आहे, म्हणजे मेन फॅब्रिक आतल्या बाजूने जाईल असं साईडने आपण त्याला शिवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आधी आपण फ्रॉकला अस्तर लावून घेऊयात. तर हे पहा, फ्रॉक असा ठेवून घेतलेला आहे, त्यावरती आता अस्तरचं फॅब्रिक घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने ठेवायचं आहे टॉप पार्टवरती. टॉप पार्टवरती अस्तर ठेवून घ्यायचं, त्याचबरोबर बॉटम साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. स्लीव्ज घेतली, त्यानंतर ती स्टिच करून सुलट करून घेतली. आता शोल्डरच्या पार्टवरती स्लीव्ज ठेवून घ्यायची आहे आपल्याला व्यवस्थित. आणि इथे तुम्ही पाहू शकता की मी इथे छोट्या छोट्या प्लेट्स ज्या आहेत त्या घेणार आहे. इथे लक्षात घ्यायचं की गोल भाग जो आहे स्लीव्हचा तो बाहेरच्या बाजूने आणि जी सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूने आपण ठेवून घेतलेली आहे.
फ्रॉकला फिटिंग केल्यानंतर खूप छान आणि सुंदर असा आपला फ्रॉक दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी खूप कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी वेळेत आपण हा फ्रॉक बनवलेला आहे, जो की संक्रान्ति स्पेशल आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह.